सहकारी आपल्या सोबत आहे राजेश शिंदे. आझाद मैदानात थेट त्याला विचारूया. तुझ्याबरोबर अनेक ओबीसी नेते आहेत, कार्यकर्ते आहेत. मगाशी त्यांना चिंता वाटत होती की त्यांच्या आरक्षणाला धक्का तर लागणार नाही ना, मात्र आता स्पष्ट झालेलं आहे. टीव्ही नाईन मराठीनं सगळ्यात अगोदर अहवाल हा महाराष्ट्रासमोर आणला आणि स्पष्ट केलं ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाहीये. सोळा टक्के मिळते थेट मराठ्यांना आरक्षण. काय वाटतं ओबीसी नेत्यांना विचार?
वैभव, आपण थेट ओबीसी नेत्यांनाच विचारूया की सोळा टक्के जे आरक्षण जाहीर केलेलं आहे राज्य सरकारने, तेही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण त्यांच्याशीच थेट विचारूया त्यांची पहिली प्रतिक्रिया काय आहे.
अशा पद्धतीने यांनी क्षेत्रपाणी वगैरे काय नाही, पाच वेगवेगळे हे केलेले संस्थांना हे दिलेले, आउटसोर्सिंग केलेले आणि त्या संस्थांनी अहवाल दिलेला आहे.
बावकर साहेब सांगा, पहिली प्रतिक्रिया काय आहे आपली?
आजवरच्या महाराष्ट्राच्या गादीवर बसलेल्या सरकारामध्ये सगळ्यात हतबल आणि कमजोर सरकार हे फडणवीस सरकार आहे आणि हे सरकार हे बीजेपी शिवसेनेचं नसून हे महारा मराठ्यांचं सरकार आहे.
त्याच्यातल्या त्या संस्था त्यातले एक ब्राह्मण समाजातील, चार मराठा समाजाचे, यांना कुठलाही पूर्व अनुभव नाही या या अशा संशोधन करायचं कुठलं. त्यामुळे एक प्रकारे ही सगळी मॅच फिक्सिंग करून अहवाल आणलाय, त्याचा पन्नास हजार अहवाल आणलाय. आणि ओबीसीची व्याख्या
मराठे जे जे मागताहेत ते ते मराठ्यांना दिलं जातंय.
आपल्याला
त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे ओबीसींची पर्वा केली जात नाही आहे.
सध्या या सरकारने जो निर्णय घेतला त्याच्या विरोधात आणि आपली जे आता हे झालेले आहे, एक सिंगल झालेला आहे, त्याच्याबद्दल थोड्याशा घोषणा द्यायच्या आहेत.
या ओबीसींची दिशाभूल करून ओबीसीना धक्का न लावता सोळा टक्के आरक्षण दिलं जातंय म्हणून ज्या वेळेला फडणवीस सरकार म्हणतात तेव्हा एसीबीसी मध्येच त्यांना जर आरक्षण दिलेलं आहे तर ते मूळ ओबीसी मध्येच येतात आणि त्याच्यामुळे व महाराष्ट्र सरकारचा यांनी जे विधेयक मांडलेलं आहे त्याचा मी सगळ्यात पहिल्यांदा निषेध करतो आणि यानंतर जी ओबीसींची तुम्ही फसवणूक केलेली आहे त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील याचा इशारा मी या ठिकाणी तुम्हाला देतो.
फडणवीस सरकारचा जाहीर निषेध, जाहीर निषेध. ओबीसी मधील घुसखोरी खपवून घेणार घेतली जाणार नाही. मी बोलतो त्याच्या मागे मागे घोषणा द्या. फडणवीस सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो. फडणवीस सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो. ओबीसीचे आरक्षण शासनाचा धिक्कार असो, धिक्कार असो. ओबीसीच्या तोंडाला पाणी पुसणाऱ्या शासनाचा धिक्कार असो, धिक्कार.
रस्त्यावरची लढाई आणि न्यायालयीन लढाई आमची पुढे चालू राहील.
एक साथ आवाज द्या.
बावकर साहेब, आता आपण आरोप करताय की ही फसवणूक झालेली आहे, तर नेमकी फसवणूक कशी झाली आहे ती जरा टीव्ही नाईनच्या प्रेक्षकांना आणि महाराष्ट्राला खोलून सांगा सविस्तर.
ओबीसीचे हरव ओबीसीचे आरक्षण हिरावून घेणाऱ्या महाराष्ट्र शासनाचा,
मुळातच आम्ही स्पष्ट केलेलं आहे की ओबीसी म्हणजेच एसीबीसी आणि एसीबीसी म्हणून त्यांना आरक्षण देणं म्हणजेच ओबीसी म्हणून त्यांना आरक्षण देणं.
ओबीसीच्या तोंडाला पाणी पुसणाऱ्या फडणवीस सरकारचा, ओबीसीच्या पोटावर पाय देऊन प्रस्थापितांना आरक्षण देणाऱ्या फडणवीस सरकारचा, ओबीसीचे ओबीसीवर ऐतिहासिक अन्याय करणाऱ्या फडणवीस सरकारचा,
स्वतंत्र गट जरी केला तरी ते ओबीसी मध्ये येतात. हे वाढीव आरक्षण हायकोर्टामध्ये किंवा सुप्रीम कोर्टामध्ये टिकणार नाही आणि जर ते टिकलं नाही आणि ओबीसी म्हणजेच ओबीसी म्हणजे एसीबीसी असेल तर या सर्व मराठा समाजाला जो एकोणीस टक्के ओबीसीना आरक्षण महाराष्ट्रामध्ये आहे त्याच्यामध्येच टाकलं जाईल आणि त्या ठिकाणी संपूर्ण जे खरे ओबीसी आहेत त्यांना या ठिकाणी नेस्तनाबूत केलं जाईल अशा प्रकारची भीती नव्हे, हे सत्य आहे.
ओबीसीवर अन्याय करणाऱ्या फडणवीस सरकारचा नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. फडणवीस सरकारचा, फडणवीस सरकारचा, हाय हाय घोषणा द्या. फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, ओबीसीच्या तोंडाला पाणी पुसणाऱ्या फडणवीस सरकारचा, ओबीसीच्या तोंडाला पाणी पुसणाऱ्या फडणवीस सरकारचा, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार.
आणि शैक्षणिक आणि नोकरीविषयकचं जे आरक्षण आहे त्याच्याबरोबर राजकीय आरक्षण देत नाही असं जरी शासनानं म्हटलं तरी ते आपोआप राजकीय आरक्षण त्यांना मिळतं मिळेल आणि त्याच्यामुळे राजकारणामधलं ओबीसींचं आजवरचं खच्चीकरण आहे ते पुढे चालू राहील आणि ते शून्यावर येईल.
आपला विषय थोडासा एक सांगतो. आता जे एसीबीसी या प्रवर्गातनं आरक्षण दिले ते म्हणतात की ओबीसीला धक्का नाहीये, तर घटनेमध्ये पंधरा चार आणि सोळा चार या कलमाप्रमाणे ओबीसीची व्याख्याच तशी आहे, सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास म्हणजे सामाजिक आणि शैक्षणिक.
मी विधानसभेमध्ये असणाऱ्या सर्व आमदारांचे आमदारांना या ठिकाणी सांगू इच्छितो की पुढच्या विधानसभेमध्ये तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार नसणार आहात हे लक्षात ठेवा.
हे फक्त शॉर्ट फॉर्म हे करून शब्द खेळ करत आहे की आम्ही एसईबीसी हा वेगळा प्रवर्ग निर्माण करतोय.
आता तुमची पुढची भूमिका काय असणार आहे? कोर्टात धाव घेणार आहात?
आम्ही याच्यानंतर तीव्र आंदोलन करत मोर्चे काढणार आहोत, जिल्हावार मोर्चे आणि मंत्रालयावर विराट मोर्चा आमचा या पुढच्या एक दीड महिन्यामध्ये येईल. आणि न्यायालयामध्ये देखील आम्ही न्याया न्यायालयाकडे दाद मागू आणि या आरक्षणाच्या दृष्टीनं आरक्षणाच्या बाबतीमध्ये ओबीसीचं आरक्षण वाचवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
आपण ऐकलं कशा प्रकारे आता पुढची भूमिका असणार आहे.
राजेश, आपण त्यांच्याशी देखील बोलणार आहोत, मात्र थेट जातोय पंकज दळवी माझे सहकारी विधान भवनात आपल्या सोबत आहेत.
सोबत मी
अर्जुन खोतकर देखील दुग्ध विकास मंत्री त्याच्यासोबत. पंकज, एकूणच आपण बघितलं कशा प्रकारे ओबीसी नेते आता आक्रमक झालेले आहेत. आमची शुद्ध फसवणूक ही फडणवीस सरकारनं केलेली असा त्यांचा थेट आरोप आहे. अर्जुन खोतकरांना विचार काय देणार उत्तर?
आपल्यासोबत अर्जुन खोतकर वैभव त्यांच्याशी बोलणार आहोत. थेट अर्जुन खोतकर आपण बघतोय आपल्याशी संवाद साधताना अहवालाचा अभ्यास जे आहे ते करतायत. नक्की कशा पद्धतीने जे आहे त्या अहवालात बाजू मांडल्यात आपण. अर्जुन खोतकर, अर्जुनजी, याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलंय की ओबीसी आरक्षणाला धक्का किंवा मूळ आरक्षणाला बावन्न टक्क्याला धक्का न लावू देता हे आरक्षण देण्यात येतंय. ओबीसी समाजाच्या सगळ्या नेत्यांचा आता आरोप आहे, जे आता टीव्ही नाईनशी बोलतात त्यांनी केलं की त्यांचं म्हणणं आहे की थेट आरक्षण जे आहे ते ओबीसी समाजाची फसवणूक सरकारने केलेली आहे. तुम्ही शिवसेनेचे नेते आहात, राज्य सरकारमधले मंत्री आहात, भगवा फेटा तुम्ही बांधलेला आहे, काय तुमची प्रतिक्रिया?
नाही, अजिबात नाही. ओबीसीच्या कोणत्याही आरक्षणाला यामध्ये धक्का सुद्धा लावलेला नाही. यामुळे मराठा समाजाची परिस्थिती यामध्ये विशद केलेली आहे. शैक्षणिक असेल, शेतीची असेल किंवा इतर सर्व बाबीची असेल, जवळपास सत्तर टक्के मराठा कुटुंब हे कच्च्या घरामध्ये राहतात अशा प्रकारच्या अहवालामध्ये यामध्ये शहात्तर पॉईंट शहाऐंशी टक्के मराठा कुटुंब
अर्जुन भाऊ, हे अर्जुन भाऊ हे थेट आरोप केलेला आहे की की थेट आरोप केला की ओबीसी समाजाची फसवणूक केली.
भांडण लावायचं काम चाललेलं आहे त्यांचं.
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. हे सर्व भांडण लावायचं काम आहे ओबीसी समाज.
हे भांडण आपल्यासोबत मंदा म्हात्रे आमदार, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आणि सातत्याने हा मुद्दा मांडणारे जितेंद्र आव्हाड सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आधी आपण मंदाताई म्हात्रेंकडे जाणार आहोत. ताई, ओबीसी समाजाचं म्हणणं आहे की फसवणूक केली.
ओबीसी समाजाची मी स्वतः आमदार आहे आणि बावन्न टक्के आमचं जे आरक्षण आहे ते कुठेही हात लागलेलं नाही. हे भांडण लावायचं काम आहे. मराठा समाजाला आज दिलासा देण्याचं काम आहे. तिथल्या तरुण आणि तरुणींना आज त्यांची जी परिस्थिती आहे ती बघितली तर नोकऱ्या नाही आहेत त्यांच्याकडे, नाही म्हटलं तर शिक्षण नाही. सगळ्या मराठा.